शेतकऱ्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेला बबनराव लोणीकरचं या शेतकऱ्याबद्दल वाया बहिणीवरती आक्षेपार्ह वक्तव्य केला बबनराव लोणीकरचं या भाजप आमदारांचा या बबनराव लोणीकर करायचं काय?
निषेध असो. खाली मुंडकं वर पाय.
या बबनराव लोणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बबनराव लोणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भाजप आमदारांचं बबनराव लोणीकरचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या बबनराव लोणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. बस का?
जे आंदोलन केलं ते कशाविषयी केले?
हे जे बबनराव लोणीकर ज्यांना इथं आमदार भाजप आमदार आहेत, त्यांनी जे भरसभेमध्ये शेतकऱ्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं, वाया बहिणीवर आक्षेपार्ह वक्तव्य केलं, वादग्रस्त वक्तव्य केलं. कारण तो असं म्हणाला की अं, मोदी जे पैसे देतो पीएम किसान माध्यमातून तो पेरणीसाठी देतो आणि त्यांच्या अंगावरचे कपडे देखील शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे हे मोदी साहेबांचे आहेत, वाया बहिणी पैसे देतात, त्यांचे जे चप्पल बूट जे मोबाईल वापरतात ही मोदीमुळे वापरतात. तर मी एक सांगतो की ही शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तर जो अन्न पिकवतो तेच तुम्ही खाता, तुमचा बाप ही शेतकरी होता. हे जे ते आज आमच्या शेतकऱ्यामुळे तो आमदार झाला किंवा ईएम झाला ही पण जगाला माहिती आहे. या बबनराव लोणीकरचा आम्ही पहिल्यांदा केंद्राच्या वतीने व प्रहार संघटनेमार्फत जाहीर निषेध करतो आणि शेतकऱ्याबद्दल जर आक्षेपार्ह वक्तव्य केलं, जिथं दिसेल त्याला तिथं ठोकला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी जात पात भेद पक्ष सोडून सर्वांनी एकत्र येऊन याचा याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. पहिल्यांदा मी याचा निषेध व्यक्त करतो.
सतत भाजपचे आमदार, मंत्री शेतकऱ्यावर वारंवार टीका करत.
या भाजप आमदारांना मगरुरी आली, मस्ती चालली, कारण एक हाती सत्तेची मस्ती त्यांना मगरुरी चाललेली आहे. परवा देखील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी देखील ते दिसा शेतीचे काय म्हणते त्याला पाटील की असं वक्तव्य केलं आणि कर्ज शेतकऱ्यांनी भरलं पाहिजे, कर्जमाफी ही त्यांनी उतारा कोरा कोरा म्हणून जे आश्वासन भाजपने दिलं होतं, पण कुठल्याही या गोष्टीला त्यांनी आतापर्यंत शब्द दिला नाही. पण आता कालच्या बच्चूभाऊंच्या आंदोलनानंतर फक्त भाजपने आता शब्द दिला आहे. लवकरच जर कर्जमाफी नाही झाली तर आम्ही लवकरच याचा निषेध करून सर्व शेतकरी एकजुटून आम्ही मंत्रालय ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही.